नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन रेसिपीमध्ये. जर तुम्हाला मधल्या वेळेत जर तुम्हाला गोड पदार्थ खायचा जर मूड झाला असेल तर तुम्ही ही साबुदाण्याची खीर झटकीपट अगदी पाच मिनिटात बनवून खाऊ शकतात किंवा लहान मुलांना जर क खावीशी वाटत असेल तर त्यांना पण तुम्ही झटकीपट बनवून देऊ शकतात. ते खूपच आवडीने खातात आणि बनायला पण खूपच सोपी आहे. त्याला बाकी म्हणजे अगोदर काही तयारी करावा लागत नाही, फक्त आपल्याला साबुदाणा अगोदर दोन ते अडीच तासांनी भिजू घालायचा आणि बनवायला फक्त पाचच मिनिटात होते. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं मी एक कप साबुदाणा हा भिजवून घेतलेला आहे. हा साबुदाणा मी भिजू घालताना काय केला, जवळपास तीन वेळेस पाण्यातून हा धुवून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं आणि नंतर दोन ते तीन तास हा साबुदाणा मी भिजवून घेतला. तर पाहू शकतात बघा, एकदम असा मऊसूत हा साबुदाणा भिजलेला आहे. आणि आपल्याला त्याच्यासाठी घालण्यासाठी बघा एक ग्लास दूध घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि खोबऱ्याचे थोडेसे काप करून घेतलेले आहेत असे पातळ. आणि इथं सहा ते सात बदाम सॉरी काजू घेतलेले आहेत. जर तुम्हाला बदाम घालायचे असतील तर क बदाम पण घालू शकतात, तर मी काही बदाम याच्यामध्ये खीरमध्ये घालणार नाही. तर चला मग आता आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. इथं गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक चमचा तूप घालायचा आहे आणि ते आता गरम करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा. तूप गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला हे काजू घालायचे आहेत आणि लगेच याच्यामध्ये हे खोबऱ्याचे आपण काप जे करून घेतलेले आहेत ते आपल्याला आता काय करायचे, हे मंद आचेवर थोडासा कलर चेंज होईपर्यंत हे थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे. गॅस वाढवायचा नाही, नाही तर मग लगेच ते हे होते, करपते काजू आणि खोबऱ्याचे पण तुकडे काय होतील, लगेच करपतील. तर गॅस अजिबात वाढवू नका. आपल्याला काय हे जास्त तळून घ्यायचे नाहीत, थोडासा असा ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचे आहेत आणि लगेच एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता हे काजू आणि बघा जे नारळाचे काप आहेत हे खोबऱ्याचे, तर त्याचा कलर चेंज झालेला आहे, तर ते आपल्याला लगेच एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत, जास्त नाही तळून द्यायचे हे. हे दूध मी काय केलेलं आहे, दूध हे घेतानाच काय केलं, अगोदर मी गॅसवर जवळपास हे दहा ते पंधरा मिनिट गरम करायला ठेवलेलं होतं आणि हे उकळून घेतलेलं आहे. आणि कसं दूध पातळ होतं तर मी ते थोडंसं दहा पंधरा मिनिट उकळून घेतलं आणि थोडंसं असं आटवलेलं आहे. तर तुम्ही पण दूध घेताना अगोदर दूध उकळून घ्यायचं, पाच दहा मिनिट असं उकळून द्यायचं आणि नंतरच आपल्याला खीर बनवण्यासाठी घ्यायचं आहे. कारण कसं जर दूध अगोदर नाही तापवलं आणि जर खीरमध्ये जर ते दूध घातलं तर दूध फाटतं, तर त्याच्यासाठी दूध हे बघा गरमच आहे. इकडे मी हे पातेल्यामध्ये गरम करून घेतलेलं आहे. जवळपास हे दोन लिटर दूध होतं, तर त्याचं आटवून मी जवळपास दीड लिटरच केलेलं आहे. जवळपास पंधरा वीस मिनिट मी आटवून घेतलेलं आहे. आता इथं मी काजू आणि नारळाचे तुकडे बघा हे तळून घेतलेले आहेत. तर आता हे जे तूप राहिलेलं आहे तर त्याच्यामध्येच आपल्याला हा साबुदाणा घालायचा आहे, गॅस वाढवायचा नाही. आणि हा आपल्याला लगेच असा चमच्याने हलवून घ्यायचा आहे हा साबुदाणा. कसं लगेच तो खाली चिटकण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तो असा सारखं परतून घ्यायचा असा. आणि याच्यामध्ये आता घालायचं आहे लगेच दूध. तर हे दूध एक ग्लास दूध आहे, तर याच्यामध्ये लगेच आपल्याला दूध घालायचं आहे. फक्त साबुदाणा आपल्याला अगोदर दोन तीन तास भिजवून घ्यायचा आहे आणि आता याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. खाली अजिबात हे चिकटून द्यायचं नाही, सारखं असं उलताणीने हलवत राहायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. खायला खूपच सुंदर अशी ही लागते, टेस्टी लागते ही खीर. तर साबुदाण्याची खीर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा आणि बनवायला खूपच सोपी आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. तर मी छोटीशी अर्धी वाटी घातलेली आहे. जर तुम्हाला गोड जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकतात.
आता आपल्याला थोडासा गॅस वाढवायचा आहे उकळी येईपर्यंत, आणि उकळी आली की नंतर गॅस परत कमी करायचा. फक्त हे चमच्याने असं आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, नाही तर खाली पटकन साबुदाणा चिटकतो चिकट असल्यामुळे. तर बघा आता उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये जे आपण साखर टाकलेली होती तर ती साखर पण विरघळलेली आहे. तर पाहू शकतात बघा किती छान असा कलर पण आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण कसं तुपात साबुदाणा थोडासा जे आपण काजू आणि खोबऱ्याचे जे तुकडे होते ते तळून घेतले होते आणि थोडंसं जे शिल्लक पॅनमध्ये तूप होतं तर त्याच्यातच आपण साबुदाणा थोडासा परतून घेतलेला होता. तर त्याच्यामुळे आपल्या खीरला बघा थोडासा असा कलर आलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे काजू आणि खोबऱ्याचे जे तुकडे आहेत तर ते घालून घ्यायचे आहेत. खूपच छान अशी ही खीर लागते, तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. करायला खूपच सोपी आणि खायला खूपच टेस्टी लागते ही खीर. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटती तर मला नक्कीच कमेंटद्वारे सांगू शकतात. आणि जे व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन आहे तर ते तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन करू शकतात आणि माझ्या व्हिडिओची लिंक तुम्ही कॉपी करून तुमच्या ग्रुपवर हे शेअर करू शकतात. तर खीर आता बघा आपली शिजलेली आहे मस्तपैकी, तरी आपल्याला आणखी एक दोन मिनिट अशीच शिजवून घ्यायची आहे. पाहू शकतात बघा किती मस्तपैकी आपली खीर इथं तयार झालेली आहे. तर एकदा नक्कीच तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर थोडे जरी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. तर आता झालेली आहे, आता मी गॅस बंद करते.